घरकुलच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजेच घरकुलसाठी आता प्रास पाच ब्रास जी वाळू आहे मोफत दिली जाणार होती, ती आता पुढे सुद्धा देणार देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर घरकुलचा लाभ घेत असाल तर तुम्हाला आतापर्यंत वाळू मिळाली नसेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी असणार आहे आणि घरकुलचा फॉर्म जर तुम्ही भरला असेल तुमच्यासाठी सुद्धा ही आनंदाची बातमी असणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा मित्रांनो मित्रांनो चोवीस तास जी आहे वाळूसाठी जी आहे राज्यात चोवीस तास वाळू वाहतुकीला मुभा ही सरकारने देण्यात आलेली आहे. ही एक महत्त्वाची बातमी मित्रांनो, राज्यात चोवीस तास वाळू वाहतुकीला मुभा ही शासनाने देण्यात आलेली आहे, मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. राज्यात चोवीस तास वाळूची बावनकुळे साहेबांनी सुद्धा याच्या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. घरकुलसाठी घरपोच वाळू पुरवठ्याबाबत लवकरच धोरण जाहीर करणार असे बावनकुळे साहेबांनी सुद्धा हा स्पष्ट केलेले आहे. आणि लवकर तुम्हाला आता घरपोच वाळू मिळणार आहे. घरकुलसाठी पाच बास वाळू ही ही मिळणारच असे बावनकुळे साहेबांनी जे आहे मंत्री त्यांनी सुद्धा सांगितलेले आहे. ही महत्त्वाची बातमी मित्रांनो. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.